मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी मोहीम हाती घेतली होती. त्यानुसार पोलीस पथक तयार करून मोटरसायकल चोरट्यांचा शोध सुरू होता. यावेळी त्यांना शिये तालुका करवीर येथे राहणारा वैभव माने हा काहीही कामधंदा करत नसून तो मोटरसायकली चोरून त्याचे पार्ट विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी शिये येथे त्याच्या राहत्या घरी जाऊन त्याला ताब्यात घेतले. त्याच्या घरात चोरून आणलेल्या चार मोटरसायकलची मॅगवेल चाके मिळून आली. त्याची अधिक कसून चौकशी केली असता चोरून आणलेल्या चार मोटरसायकली शिये गावच्या हद्दीतील एका विहिरीत टाकल्या असल्याचं त्यांनी कबूल केले. विहिरीमध्ये पाणी असल्याने जीवरक्षक दिनकर कांबळे यांना त्यांच्या स्कुबा डायव्हिंग किट समवेत पाचारण करण्यात आले. यावेळी विहिरीत चार मोटरसायकली असल्याचं निष्पन्न झाले. दोरखंडाच्या सहाय्याने त्या चार मोटरसायकली पाण्यातून बाहेर काढल्या. त्या मोटरसायकली सेवा रुग्णालय कसबा बावडा, सनराईज हॉस्पिटल, डी मार्ट परिसर, सीपीआर हॉस्पिटल येथून चोरल्याची त्याने कबुली दिली. त्याचा मित्र दीपक शिसाळ राहणार विठ्ठलनगर शिये या दोघांनी मिळून ते चोरल्याचं सांगितलंय. वैभव माने हा मूळचा कुरळप तालुका वाळवा जिल्हा सांगली येथील राहणारा असून शिये येथे तो भाड्याच्या घरात राहत होता. या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी त्यांनी चोरलेल्या मोटरसायकलींच्या मॅगवेल काढून मोटरसायकली विहिरीत फेकून देत असल्याचं सांगितलंय. स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर, चेतन मसुटगे, शेष मोरे, विलास किरुळकर, रामचंद्र कोळी, सुरेश पाटील आदींनी ही कार्यवाही केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.